तुम्हाला माहिती आहे का, भारतामध्ये एक संत असा आहे जो मरण पावलाच नाही. हो, तो आजही श्वास घेतो, आजही ऐकतो आणि आजही हजारो लोकांच्या आयुष्यात चमत्कार घडवतो. तो संत म्हणजे मंत्रालयाचे श्री राघवेंद्रस्वामी. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर तुम्ही स्वतः म्हणाल, हे फक्त श्रद्धा नाही, हे अनुभव आहे. Raghavendra Swamy म्हणजे नेमकं कोण? Raghavendra Swamy हे केवळ संत नव्हते, ते होते महान विद्वान, माधव संप्रदायाचे तेजस्वी स्तंभ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिवंत समाधी धारण करणारे महायोगी. त्यांचं मूळ नाव होतं व्यंकटनाथ. जन्म आणि बालपण. इसवी सन 1595 साली तामिळनाडूमधील भुवनगिरी येथे एका अत्यंत विद्वान ब्राह्मण कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील थिम्मणाचार्य महान पंडित होते. लहानपणापासूनच व्यंकटनाथ वेद, उपनिषद, न्याय, मीमांसा यात प्रावीण्य मिळवत होते. लोक म्हणायचे, हा मुलगा साधा नाही, याच्या वाणीमध्ये शक्ती आहे. व्यंकटनाथांनी लग्न केलं, मुलगा झाला, पण आयुष्याने अचानक वळण घेतलं. पत्नीचा अकाली मृत्यू ही घटना त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा आघात होता. ते पूर्णपणे भगवंताकडे वळाले. गुरुच्या आदेशांनी व्यंकटनाथांनी संन्यास स्वीकारला आणि त्यांना नाव मिळालं श्री राघवेंद्र तीर्थ. त्या क्षणापासून त्यांची वाणी बदलली, त्यांचं तेज वाढलं आणि चमत्कार सुरू झाले. Raghavendra Swamy फक्त संत नव्हते, ते महान तत्वज्ञ होते. त्यांनी वेदांत, द्वैत सिद्धांत, भक्ती मार्ग यावर 40पेक्षा जास्त ग्रंथ लिहिले. आजही हे ग्रंथ संशोधनाचा विषय आहेत. Raghavendra Swamy कधीही चमत्कार दाखवण्यासाठी करत नव्हते, पण भक्ताच्या वेदनेनुसार भगवंताची कृपा आपोआप प्रकट व्हायची. एक मुस्लिम राजा त्यांच्याकडे आला. राजाची पत्नी वर्षानुवर्षे गर्भवती होत नव्हती. राघवेंद्र स्वामींनी थोडं पाणी मंत्रसिद्ध करून दिलं. काही महिन्यात राणी गर्भवती झाली. राजा म्हणाला, हा साधू नाही, हा साक्षात दैवत आहे.
मंत्रालय या ठिकाणचं गूढ. तुंगभद्रा नदीकाठी एक लहानसं गाव मंत्रालय. हे ठिकाण सामान्य नाही. शास्त्र सांगतं, जिथे महायोगी समाधी घेतो ते ठिकाण तीर्थ बनतं. राघवेंद्र स्वामींनी स्वतःच जाहीर केलं होतं, मी अमुक दिवशी समाधी घेणार आहे. आणि आश्चर्य म्हणजे त्यांनी जिवंतपणे समाधी घेतली. समाधीपूर्व भविष्यवाणी. ते म्हणाले, पुढील 700 वर्ष मी इथेच असेन, भक्तांच्या हाकेला उत्तर देत राहीन. आजही अपत्यप्राप्ती, आजारमुक्ती, कोर्ट केस, नोकरी, संकट निवारण, लाखो लोक मंत्रालयात अनुभव सांगतात. अनेक भक्त म्हणतात, आम्ही काही मागितलं नाही पण सगळं मिळालं, कारण Raghavendra Swamy गरज ओळखतात. मित्रांनो, जर संत मरण पावले असते तर त्यांची समाधी फक्त स्मारक राहिली असती. पण मंत्रालय ते आजही जिवंत आहेत, कारण संत आजही जिवंत आहे. मित्रांनो, समाधी म्हणजे मृत्यू असं आपण समजतो, पण जर एखादा संत श्वास घेत असतानाच भूमीत प्रवेश करतो आणि 700 वर्षे इथेच राहण्याचं वचन देतो, तर तो मृत्यू आहे की महायोग? आज आपण या गूढ रहस्याच्या मुळाशी जाणार आहोत. भारतीय योगशास्त्रात 3 अवस्था सांगितल्या आहेत. 1 सविकल्प समाधी, 2 निर्विकल्प समाधी, 3 महासमाधी. पण Raghavendra स्वामींची समाधी महायोग समाधी होती. गरुड पुराण, योगसूत्र आणि हठयोग या ग्रंथात उल्लेख आहे, महायोगी इच्छेने प्राण नियंत्रित करतो. समाधी पूर्व दिवस थरारक वर्णन. इसवी सन 1671 राघवेंद्र स्वामींनी स्वतः तारीख जाहीर केली. ते म्हणाले, मी अमुक दिवशी भक्तांसाठी समाधी धारण करीन. हजारो लोक जमा झाले. समाधीची प्रत्यक्ष प्रक्रिया.
प्रथम त्यांनी ब्रह्मज्ञान उपदेश केला, नंतर मौन धारण केलं, पद्मासनात बसले आणि राम नामाचा जप सुरू केला. आश्चर्य म्हणजे समाधी भरली जात असताना आतून मंत्रोच्चार ऐकू येत होते. हे अनेक ऐतिहासिक ग्रंथात नमूद आहे. समाधीमध्ये काय आहे? आजही समाधीच्या आत शाळीग्राम, पवित्र ग्रंथ, गंधाक्षता ठेवलेले आहेत आणि संत त्या ग्रंथांवरच बसलेले आहेत. मुस्लिम नवाबाची परीक्षा प्रसिद्ध घटना. त्या काळचा मुस्लिम नवाब संशयाने आला आणि तो म्हणाला, जर हा संत जिवंत असेल तर तो चमत्कार दाखवेल. त्याने समाधीवर पाणी ओतायला सांगितलं आणि पाणी बाहेर आलं. समाधी आतून ओलसर झाली नाही. नवाब थरथरला. तुंगभद्रेचं पाणी आणि रहस्य. आजही समाधीवर टाकलेलं पाणी नदीत मिसळत नाही. स्थानिक पुजारी हे दररोज पाहतात. विज्ञान काय म्हणतं? आधुनिक विज्ञान म्हणतं, डीप मेडिटेशनमध्ये श्वसन दर अत्यंत कमी होतो, मेंदू अल्फा वेव्हमध्ये जातो. पण 700 वर्षे? विज्ञानाकडे उत्तर नाही. आजच्या भक्तांचे अनुभव. अपत्यप्राप्ती. हजारो कुटुंब आजही मंत्रालयात मुलासाठी येतात. कोर्ट केस, अनेक न्यायालयीन प्रकरणे अनपेक्षितपणे सुटतात. मृत्यू टळलेले अनुभव. डॉक्टरांनी आता काही शक्यता नाही असं सांगितलेल्या लोकांना नवजीवन मिळतं. Raghavendra Swamy मंत्र अतिशय शक्तिशाली आहे. श्री राघवेंद्राय नमः हा मंत्र भीती दूर करतो, अडचणी कमी करतो, मन स्थिर करतो. मित्रांनो, जर संत फक्त शरीर असते तर ते संपले असते, पण संत म्हणजे चैतन्य आणि चैतन्य कधीच मरत नाही. मंत्रालय म्हणजे एक मंदिर नाही, ते एक जिवंत अनुभव केंद्र आहे.
मित्रांनो, जर एखादा संत 700 वर्ष आधी म्हणतो, मी इथेच असेन, भक्तांची हाक ऐकेन, आणि आजही लाखो लोक आपले अनुभव सांगतात, तर प्रश्न पडतो, ही श्रद्धा आहे की प्रत्यक्ष अनुभूती? आता या भागात तुम्हाला फक्त माहिती देणार नाही, तो तुमचं आयुष्य बदलू शकतं. 700 वर्षांची भविष्यवाणी खोटी की खरी? इसवी सन 1671मध्ये राघवेंद्र स्वामींनी समाधी घेतली तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं, पुढील 700 वर्ष मी या वृंदावनात भक्तांसाठी उपस्थित असेन. आज वर्ष 2026, समाधीला 350 पेक्षा जास्त वर्षे पूर्ण झाली आहेत आणि अनुभव दिवसेंदिवस वाढतच आहेत. म्हणजे भविष्यवाणीचा पहिला अर्धा काळ पूर्णपणे खरा ठरलेला आहे. समाधी आजही जिवंत का वाटते? मंत्रालयात गेलेला प्रत्येक भक्त एक गोष्ट नक्की सांगतो, इथे बसल्यावर मन आपोआप शांत होतं. कारण हे समाधीस्थान ऊर्जा केंद्र आहे. योगशास्त्रानुसार महायोगी जिथे समाधी घेतो तिथे त्याचं चैतन्य स्थिर राहतं. म्हणूनच हे स्मारक नाही, हे जिवंत क्षेत्र आहे. मित्रांनो, कृपा कोणाला मिळत नाही हा यापुढील अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. हे सत्य आहे, सगळ्यांनाच कृपा मिळते असं नाही. Raghavendra Swamy स्वतः सांगतात, संशयाने आलेले, मी पाहायला आलो आहे अनुभवायला नाही, अशांना काहीच मिळत नाही. अहंकाराने आलेले, मी मोठा आहे, माझं ऐकायला हवं, अहंकार कृपेचा सर्वात मोठा शत्रू आहे. फक्त मागणारे, बदल न करणारे, हे दे ते दे पण मी बदलणार नाही, गुरुकृपा जबाबदारी मागते. कृपा कोणाला नक्की भेटते? नम्र भक्त, जो म्हणतो मला मार्ग दाखवा. संयम राखणारा, कधी लगेच उत्तर मिळत नाही पण तो थांबतो. आचरण करणारा, फक्त पूजा नाही सदाचार.
घर बसल्या Raghavendra Swamy कृपा. अचूक पद्धत. सकाळचा उपाय 7 ते 9 वाजेपर्यंत. स्वच्छ जागी बसा, फोटो समोर ठेवा आणि 11 वेळा म्हणा, श्री राघवेंद्राय नमः. शेवटी म्हणा, गुरुराज, माझ्या कर्मानुसार मला योग्य मार्ग दाखवा. गुरुवार विशेष उपाय. गुरुवारी गोड अन्नदान, गाईला चारा, गरजू विद्यार्थ्याला मदत हे उपाय अत्यंत प्रभावी आहेत. तुंगभद्रा स्नानाचं आध्यात्मिक महत्त्व. शास्त्र सांगतं, गुरु वृंदावनाजवळील जल मानसिक शुद्धी देतं. मंत्रालयात तुंगभद्रेचं पाणी फक्त पाणी नाही, ते गुरु स्पर्शित आहेत. आधुनिक काळातील खरे अनुभव. अपत्यप्राप्ती. डॉक्टरांनी नकार दिलेला दाम्पत्य आज मूल घेऊन परत येतं. करिअर चमत्कार. नोकरी गेलेली माणसं अनपेक्षित कॉल मिळाल्याचं सांगतात. मृत्यू टळलेले, अपघात, आजार, पण एकच वाक्य, कोणीतरी मला वाचवलं. हे सगळं का घडतं? कारण गुरु म्हणजे तुमच्या कर्माचा मध्यस्थ. तो कर्म नष्ट करत नाही, पण तीव्रता कमी करतो, योग्य वेळी फळ देतो, माणसाला बदलायला भाग पाडतो. Raghavendra Swamy आणि द्वैत तत्व. Raghavendra Swamy सांगतात, भगवंत आणि भक्त वेगळे आहेत, पण भक्तीने अंतर मिटतं. म्हणूनच त्यांची कृपा सामान्य माणसालाही पोहोचते. मित्रांनो, जर संत मेले असते तर दर गुरुवारी हजारो लोक आले नसते, डोळ्यात पाणी आपोआप आलं नसतं, मन शांत झालं नसतं. पण मंत्रालयात मन गप्प होतं, डोळे ओलावतात आणि हृदय म्हणतं, गुरु आहेत. Raghavendra Swamy तुमच्याकडून चमत्कार मागत नाहीत. ते म्हणतात, थोडं बदल, थोडं नम्र हो, बाकी मी पाहतो. जर तुम्हाला वाटत असेल की Raghavendra Swamy आजही जिवंत आहेत, तर लाईक करा, कॉमेंटमध्ये लिहा जय गुरुराज. चॅनेल भक्ती सुगंधला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ एखाद्या गरजू व्यक्तीला नक्की पाठवा. श्री राघवेंद्राय नमः.